नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
मकर संक्रांती सणानिमित्त हजारो महिला भाविकांनी घेतले हिवरा संगम येथील आठवे शक्तिपीठ एकविरा मातेचे दर्शन. मकर संक्रांती निमित्त चौदा जानेवारीला महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील व निसर्गरम्य वातावरणात पूस नदीच्या काठावर वसलेल्या आठवे शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या आई एकविरा माता दर्शनासाठी पंचकोशीतील हजारो महिला भाविकांनी उपस्थिती लावली. विशेषतः महिलांचा सण म्हणून संक्रांतीचा सण ओळखला जातो. हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिला वाण म्हणून एखादी भेटवस्तू व तिळवा एकमेकींना देत असतात. नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट वरून एकविरा मातेचे मंदिर जवळ असल्यामुळे माहूरगड देवदर्शनासाठी येणारे अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.